बातमी आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या झोपडपट्टी निर्मूलन विभागातील निकृष्ट कामाबाबतची. महानगरपालिकेच्या झोपडपट्टी निर्मूलन विभागामार्फत मिलिंद नगर पिंपरी येथे देण्यात आलेल्या श्री छत्रपती शाहू महाराज हाऊसिंग सोसायटीमधील 112 सदनिका असलेल्या या इमारतीचे लिफ्ट 8 महिन्यातच खराब झाल्याने 7 मजली इमारतीत राहणाऱ्या नागरिकांचे मोठे हाल होताना दिसत आहे. याच बातमीचा ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूया. या भागात गेले असता असे निदर्शनास आले की नवीनच काम झालेल्या या इमारतीच्या आतील लिफ्ट 8 महिन्यातच खराब झाल्याने येथील नागरिक आश्चर्य व्यक्त करतात. प्रशासनाने वेळीच लक्ष घालून ते ठीक करून घ्यावे अशी मागणी येथील नागरिकांनी केली.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या झोपडपट्टी पुनर्वसन जे झोपडपट्टी आहे ते पुनर्वसन झालं, त्यांना आपण इथं मिलिंदनगर या ठिकाणी आहोत आणि आता या छत्रपती शाहू महाराज हाऊसिंग सोसायटीमध्ये आपण आहोत आणि यांना जुलै महिन्यात ह्या बिल्डिंगचा ताबा दिलेला आहे आणि ऑगस्ट महिन्यामध्ये इथे लिफ्ट बसवलेले होते, परंतु या ऑगस्ट महिन्यानंतर अगदी 6 ते 7 महिन्यातच हे लिफ्ट नादुरुस्त झालेले आहे आणि वेळोवेळी बंद पडत आहे. येथील नागरिकांची काय समस्या आहे ते आता आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, तुमच्या सोसायटीमध्ये लिफ्टचा प्रॉब्लेम आहे, काय सांगाल तुम्ही?
हो. हा, आम्हाला जायला लय तकलीफ आहे. काय भाजी आणली तरी आम्ही नेऊ शकतो नाहीत.
केव्हा लिफ्ट तुमचं
आता महिना झाला आहे की बंद आहे.
बंद आहे?
हा, ह्याच्यावर काय रे जयंती सट
मग
मग कसं जायचं वरती घेऊन, का बसायचं खालीच? हां, इथं तर काय खायला प्यायला नाही, गेल्याशिवाय आहे का घरी? हां, मग ते आयुक्ताला बोला की आम्हाला लिफ्टचं करा काम चालू लवकर, नाही तर दुसरी बदलून द्या. आमच्या भविष्याने गरीब अजून म्हातारे लय आहे, ते कसे जाणार? हां, खूपच प्रश्न आहे ना त्याच्यावर. जायला वरती 6-6 दिवस वरतीच बसायचं, यायचं नाही खाली लिफ्ट नाही म्हणून. वरच्या वरीच बसायचं, खालच्या खाली ते पावसासारखं. पाऊस कसा आला की माणूस आडुशाला थांबते पाऊस उघडतं, तसं हे लिफ्टचं काम झालं आहे. हां, मग वरच बसायचं, खाली आलं की खालीच.
वरती गेलं का वरच बसायचं?
मग त्याचं काय आमची मागणी आहे की लिफ्ट चालू करावा, चांगलं व्यवस्थित चालावा.
तुमची काय मागणी आहे?
आमच्यापेक्षा म्हातारे खूप आहेत, त्यांचं चांगलं सुरक्षित होईल त्यांचं पण, असं आमचं म्हणणं आहे.
तुम्ही आता चालत खाली आलात, काय झाले? लिफ्ट बंद आहे, केव्हापासून बंद आहे आणि काय अवस्था आहे?
मी आता खाली जिन्यानेच उतरत आले आणि लिफ्ट महिना झालं बंदच आहे. ती महिनाभर किंवा 2 महिने चालू राहते आणि मध्येच बंद पडते. येण्याचा महिना झाला हा प्रॉब्लेम आहे.
किती दिवसापासून प्रॉब्लेम आहे?
तुमची काय मागणी आहे?
लिफ्ट खरं चालू झाली पाहिजे, कारण वयस्कर माणसांना येणं जाणं नाही होत. 7 मजले काय कमी आहे का? तर पहिल्या मजला दुसऱ्या मजला जरी आले तरी लोकांना दम लागतो आहे.
सातव्या मजल्यावरती बरोबर.
सातव्या मजल्यावर म्हटल्यावर किती त्रास होत असेल त्यांना. बस तेवढी लिफ्ट तयार चालू झाली म्हणजे काही प्रॉब्लेम नाही.
एक महिना झाला लिफ्ट बंद आहे. आमच्यासारखे वयस्कर माणसं म्हणजे सातव्या मजल्यावर चढणार उतरणार कशी म्हणजे. आणि एक महिना व्यवस्थित चालली की परत आणखी प्रॉब्लेम येतोच लिफ्टचा. म्हणजे कंटिन्युअस अशी चालू राहत नाही. आणि दुपारी मुलं बी जेवायला येतात किंवा म्हातारे माणसं जेवायला येतात, त्यावेळेस बी लिफ्ट बंदच असतं टायमिंगच्या हिशोबाने त्यांच्या. पण निदान 2 वाजता तरी माणसं जेवायला येतात, त्यावेळेस तरी लिफ्ट चालू पाहिजे. हां, एवढंच बोलतो.
किती वर्षापासून राहिला तुम्ही इथं?
हे आता नवीन बिल्डिंग जेव्हापासून इथे आले तेव्हापासून.
तरी अंदाजे?
नाव काय?
तरी 8 महिने तर झाले.
8 महिन्यापासून बिल्डिंग भेटली तेव्हापासून तुम्ही राहताय आणि 8 महिन्यापासून बिल्डिंग भेटली त्याच्यातच प्रत्येक महिन्याला असं हे तुम्हाला अनुभव.
हो हो हो. हा, म्हणजे प्रॉब्लेम आहेच ना तो लिफ्टचा, हमेशा प्रॉब्लेमच आहे. ती कंटिन्युअस म्हणजे चालू राहतच नाही. हां.
सांगाल तुम्ही तुम्ही कुठल्या मजल्यावर राहायला आहात आणि काय लिफ्टची काय प्रॉब्लेम आहे?
मी सातव्या मजल्यावर राहिला आहे. सातव्या मजल्यावर म्हणजे असा त्रास होतो की 1 किलो भाजी जरी वरती न्यायची म्हणली तरी ते खालून लिफ्ट बंद असल्यामुळे तो किती त्रास होतो आमच्या आम्हाला माहिती आहे. आता महिना महिना तर लिफ्ट तर बंद राहिली अशीच. कधी आजार आहे, कधी काय आहे, किती माणसाला त्रास होतो ते आमच्या आम्हाला माहिती आहे. तरी लिफ्ट आमची सतत चालू राहावी एवढीच आमची इच्छा आहे, बाकी काय नाही. पण आमच्या नगरपालिकेने पण साहेबांनी पण आमच्याकडे त्या लिफ्टकडे नीट लक्ष द्यावे एवढीच आमची नीट इच्छा आहे. आम्ही काय त्यांना जबरदस्त नाही करत. आमची लिफ्ट बाबा चांगली चालली तर आम्हाला पण चांगलं वाटेल ना, म्हणजे आम्हाला काय त्रास होणार ना. आता इथं घरामध्ये म्हातारी माणसं असतात, काय असतात, त्यांना काय त्रास आहेत, अस्थमा आहे, दमा आहे, कोणाला काय किती त्रास आहेत काय काय. आणि त्यांना जर उद्या चक्कर बिकर ते खाली पडले, कुठं पडले, तर तेवढ्या मजल्यावरनं न्यायचं कसं, आणायचं कसं, हा मोठा प्रॉब्लेम. लिफ्ट असली चालू तर आम्ही जस्ट नेऊ शकतो लगेच त्यांना.
या छत्रपती शाहू महाराज सोसायटीमधील चेअरमन आपल्या समोर आहेत. काय सांगाल, तुम्हाला काय समस्या आहे तुम्हाला?
मी छत्रपती शाहूजी महाराज हाऊसिंग सोसायटी याचा चेअरमॅन विनोद उर्फ दादा हलालिया. आमचा असा प्रश्न आहे की आम्हाला 8 महिने झाले बिल्डिंग हँडओव्हर केलेली आहे, पण या 8 महिन्यामध्ये कमीत कमी 7 ते 8 वेळा ही लिफ्ट बंद पडते. त्यामुळे जे लोक आजारी लोक आहे त्यांना खूप त्रास होतो आहे. ते लोक आमच्याशी प्रश्न करतात, मग लिफ्ट तुमची वारंवार का बंद पडते? मी त्यांना सांगत असतो आहे काहीतरी प्रॉब्लेम आहे. आम्ही मग वर आम्ही त्यांच्याशी आम्ही बोलत असतो. मग तर असं आहे की कोणी आजारी असल्यावर तो खाली कसं काय येणार? आणि आम्ही ह्यामुळे आम्ही नाही का पालिकामध्ये आयुक्ताला पण आपण लेटर दिलेलं आहे. त्याचा आम्हाला 2 महिन्यानंतर उत्तर आलेलं आहे की त्यांनी आमच्या लेटर पुढं पाठवलेलं आहे, तर त्याच्यावरती काय आता विचारसरणी काय झालेली नाही आहे. आमची फक्त एवढी मागणी आहे की बाबा वॉरंटीमध्ये आम्हाला लिफ्ट बदली करून देणे, कारण की या लिफ्टला ISO mark नाही आणि ब्रँडेड लिफ्ट नाही आहे.
वरती जे जॉन्सन लावलं आहे, खाली काहीतरी आमचे काहीतरी आहे. आमची फक्त एवढीच मागणी की आम्हाला जनतेची सेवेसाठी आम्हाला लिफ्ट बदली करून द्यावा.